प्रश्न आणि त्याचा एरिया आपण डिस्ट्रीब्यूट केलाय, म्हणजे तो तिथलाच प्रश्न आहे. तो आपला सर्वांचा प्रश्न आहे का? तो आपल्या सर्वांचा प्रश्न नाही आहे. मी कुठलाही कंटेंट क्रिएटर नाही आहे. मला असं वाटतं की या भारतातील लोकांनी जागरूक असावं. आत्ता शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मदत करावी प्रति हेक्टर. नमस्कार. विषय साधा, सरळ आणि सोपा. आपण खूप दिवसापासनं काही विषयांवरती चर्चा करतो. त्याच्यामध्ये काही चांगल्या बऱ्या वाईट कमेंट्स येतात, पर्सनली कॉल होतात आणि समजतं की व्हिडिओ हे पाहिले जातात, कारण तुमचं प्रतिउत्तर येणं ही सगळ्यात कसे असू द्यात ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. मी कुठलाही कंटेंट क्रिएटर नाही आहे. मला असं वाटतं की या भारतातील लोकांनी जागरूक असावं, त्यांच्या आणि इतरांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी पुढे यावं, ही एवढीच एक माफक अपेक्षा आहे. कोणत्याही यूट्यूब फेसबुकला रीच मिळवायचे आणि त्याच्यातनं काहीतरी घडून आणायचं आहे असा हेतू ह्या व्हिडिओ पाठीमागं अजिबात नाही आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी पाहिल्या होत्या, आजही आपण त्याचाच एकदा परत एकदा रिव्हिजन करूयात. विषय आहे उस्मानाबाद, धाराशिव आणि बीडमध्ये झालेला प्रचंड पाऊस आणि त्या पावसामुळे तेथील सर्वांचंच शेती असेल, शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग व्यवसाय असेल, ह्याचं झालेलं अतोनात नुकसान आणि त्यानंतर जे जे पक्षाचे राजकीय पुढारी आहेत, सत्तेतले, विरोधातले, त्यातल्या प्रमुख नेत्यांनी घेतलेल्या भेटी आणि त्याच्यामधनं सरकारने दिलेलं विशेष आर्थिक पॅकेज किती आहे? साडेतीन हजार रुपये एकरी. म्हणजे चेष्टा आहे का? कारण साडेतीन हजार ते एका खताच्या पोत्याची किंमत म्हणावी लागेल. साडेतीन हजार रुपये एकरी तुम्ही ज्यावेळेस जाहीर करता त्यावेळेस तुम्हाला काही मनाला काही वाटत नाही की आपण ही मदत केल्यानंतर आपण कोणाच तरी अपमान करतो? मे बी नसेल वाटत. का वाटत नाही? याच्या पाठीमागे जर आपण कारणं शोधली ना तर कारणं खूप स्पष्ट आणि क्लिअर आहेत. काय आहेत कारणं स्पष्ट आणि क्लिअर? महाराष्ट्रामधील समाज हा फक्त आणि फक्त त्याच्यापुरतंच पाहतो.
तो जागरूक आहे का? तर तो जागरूक नाही. कारण बीड, उस्मानाबाद या भागामध्ये प्रचंड पाऊस पडला, तिथल्या लोकांना प्रचंड नुकसान झालं, तो त्यांचा प्रश्न आहे. पाठीमागं सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर म्हणतोय, सांगली, सोलापूर, सांगली, कोल्हापूर ह्या भागामध्ये पाऊस झाला, प्रचंड नुकसान झालं, तेव्हाही तो प्रश्न त्यांचाच होता. पाठीमागं हत्तीचा कोल्हापूर भागामध्ये हत्तीचं महादेवी हत्ती प्रकरण झालं, तोही त्यांचाच प्रश्न होता. म्हणजे प्रश्न आणि त्याचा एरिया आपण डिस्ट्रीब्यूट केलाय, म्हणजे तो तिथलाच प्रश्न आहे. तो आपला सर्वांचा प्रश्न आहे का? तो आपल्या सर्वांचा प्रश्न नाहीये. बरं, एक अजून एक उदाहरण देतो. मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये गेले कित्येक दिवस विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतो. इथं औद्योगिक परिसर आहे, मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत आणि लाईट ही जाण्याचं प्रमाण प्रचंड. आत्ता थोडंसं कमी झालंय, काहीतरी उपाययोजना केल्या असतील, कारण आमच्या शेजारचं एक जागरूक आणि चांगलं गाव आहे भुगाव, सगळ्यात चांगलं गाव, म्हणजे मला आवडणारं तालुक्यातलं जर गाव असेल तर ते भुगाव, कारण तिथली लोक प्रचंड जागरूक आहेत, त्यांना मुद्दे समजतात, त्यांना त्याच्यावरती काम करता येतं. त्यांच्या गावामधला रस्ता त्यांनी त्यांच्या खर्चाने केला. बघा, म्हणजे शासनाची माल मिळकत असतानाही त्यांनी केला आणि गाव उभं राहून करून घेतलं. आजही इलेक्ट्रिसिटीचा मोठा प्रश्न उभा राहिला म्हणून त्यांनी रस्ता रोको केला. प्रचंड गर्दी होती, मी त्याचे रील्स पाहिले, व्हिडिओ पाहिले, तिथल्या मंडळींना शुभेच्छा दिल्या. ते एक गाव सोडलं तर बाकी सगळी गावं पूर्णपणे शांत आहेत, त्यांना प्रश्नांची जाणीव नाही असं म्हणता येईल. मुळशी संघर्ष समितीचं एक काम मध्ये उभे राहिलं रस्त्याच्या संदर्भात, त्यामध्ये पण भुगावकरांचं प्रचंड कौतुक केलं पाहिजे, कारण मुळशी संघर्ष समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचा मान सन्मान त्यांनी ठेवला. त्या प्रवासामध्ये ज्या काय चीज वस्तू लागल्या त्या त्यांनी दिल्या. अतिशय प्रचंड मेहनती आणि चांगलं गाव भुगाव, आणि ते आमच्या तालुक्याचं पहिलं गाव येतं आणि ते इतकं चांगलं आहे. पण आम्ही तालुक्यातनं त्या गावाकडनं काय शिकतोय का, तर आम्ही त्या शिकत नाही. आम्ही म्हटलं लाईट जाते, आमच्या गावकऱ्यांनी एक मीटिंग कॉल केली, मीटिंगला चार लोक उपस्थित झाली आणि त्यानंतर असं ठरलं की बाबा ह्या लाईटच्या संदर्भामध्ये आंदोलन उभं करायचं. आंदोलनामध्ये काहीशे लोकांनी सहभागासाठी नोंदणी केली म्हणा, आणि प्रत्यक्ष उपस्थित पन्नास लोक. किती दबाव पडेल ह्या प्रक्रियेचा, त्या व्यवस्थेवरती किती दबाव पडेल, तर दबाव पडणार नाही. आणि हा प्रश्न तसाच तसाच म्हणजे तसाच पेंडिंग राहतो आणि येणाऱ्या काळातला तो सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. त्याच्यामुळं फावतो कोणाचं माहिती आहे का, हे जे शासकीय अधिकारी आहेत ना त्यांचं फावतं. त्यांना असं वाटतं की ह्या गावामध्ये पर्टिक्युलर ह्या गावामध्ये किंवा इतर गावामध्ये भुगावचं जर त्यांनी भुगावमधनं जरी आज कॉल आला तर भुगावचं पहिलं ते काम करणार, कारण तिथे एकजुटी आहे, त्या लोकांमध्ये भूमिका आहे, समर्पक भूमिका आहे गावासाठी. बाकीच्या गावांमध्ये आहे का तर नाही आहे. म्हणजे जर एक संस्था, एक काही समूह आंदोलन पुकारत असेल तर त्याला सहकार्य करायचं का, तर त्याला सहकार्य करायचं नाही. मग त्या केसमध्ये तुमच्याकडे जर वारंवार तशा गोष्टी होत असेल तर त्या अधिकारी तुमच्याकडे किती लक्ष देणार आहेत, तर नाही लक्ष देणार. साहजिकच आहे, तुम्ही त्याच्यातनं त्या लिस्टमधनं बाजूला पडलात. मग आता तुम्ही जा, चकरा मारा, तुमचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी त्यांचे तास तास वाट पहा, ते तुमचे कॉल उचलणार नाहीयेत, तुमचे प्रश्न तसेच राहणार, प्रश्न कधीही शॉर्ट होणार नाहीत, त्याच्यावरती कधीही तुम्हाला उत्तर मिळणार नाही. आणि हे निवडलंय तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी निवडलंय, तुम्ही म्हणण्यापेक्षा मी त्याच्यामध्येच आहे. कारण ज्या वेळेस कुठलाही समूह असेल, व्यक्ती असेल, जेव्हा समाजासाठी आवाज उठवत असेल ना, त्यावेळेस जे लोक पाहत बसतात त्यांना काय म्हणावं, ते जागरूक नाही असं म्हणावं का एक ठराविक घटक कोणतरी त्याचा आवाज उठवतोय म्हणून तुम्हाला सहन होत नाही म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होत नाहीत असं म्हणावं का, तुम्हाला त्याचा फरकच पडत नाही. कारण नुकसान पडणे न पडणे, फरक पडणे न सगळ्यांचं नुकसान होतं. आपल्याकडे इंडस्ट्री आहे, त्यांचं नुकसान होतंय, सगळ्यांचं नुकसान होतंय. असो, तो विषय आजचा नाही आहे, ह्या व्हिडिओचा विषय नाही आहे. आपण खरंच जागरूक आहे हा विषय आहे. आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील, इतर जिल्ह्यांनी इतर तालुक्यामध्ये प्रश्न उभे राहिलेत, त्या प्रश्नासाठी आपण किती जागरूक आहोत? इथला विद्यार्थी जागरूक आहे का, इथला युवक जागरूक आहे का, आणि इथला शेतकरी जागरूक आहे का? मोठी हानी झाली, किती मदत आपल्या तालुक्यातनं, आपल्या जिल्ह्यातनं गेली? काही लोक करतायत, मी त्यांचे व्हिडिओ पाहतोय, कौतुक करतोय, पण ती पुरेशी आहे का, तर पुरेशी नाही आहे. तर आपल्यालाही समजून घ्यावं लागेल, आपल्यालाही मदत मदत नाही, आपलं एक योगदान द्यावं लागेल. आणि विद्यार्थी आणि युवकांना माझं माझ्याकडनं विनंती आहे, शेतकऱ्यांनाही विनंती आहे की सढळ हाताने आपण बाहेर पडूयात, मदत करूयात, आपले जे प्रश्न आहेत त्याची वाच वाच्यता आपण करूयात. आता शासनाचा विषय, साडेतीन हजार रुपये तुम्ही प्रति एकर देताय म्हणजे तुम्ही चेष्टा करताय, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आमचं असं मत आहे, आत्ता शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मदत करावी प्रति हेक्टर, प्रत्यक्ष जागेवरती पाहणी करून त्या पाहणीचा जो काय रिपोर्ट येईल त्याच्यानुसार जी काय मदत लागेल, काहींना म्हणजे शेतजमिनीच्या पूर्ण वाहून गेलेत, झाडं गेलेत, दूध दुभती जनावरं गेलेत, त्यांना त्याच किमतीमध्ये ती भरपाई द्यावी लागेल. कारण का माहिती आहे का, का करावं लागेल हे? आपण ज्या महाराष्ट्रात राहतोय ना, तो महाराष्ट्र शिवछत्रपतींचा आहे आणि छत्रपतींचा महाराष्ट्र, छत्रपती शेतकऱ्यांचे कैवारी होते, शेतकऱ्यांचेच ते राजे होते. त्याच महाराष्ट्रामध्ये आज शेतकरी कुपोषित म्हटला तरी चालेल. ही लाजीरवाणी गोष्ट आहे, ती आपल्याला सुधारावी लागेल. सरकार कोणाचंही असो, तुमचं काय तुमचा भाव असेल तो तुमच्यापाशी, शेतकऱ्याला मदत करणं हे पहिलं काम तुमचं आहे, ते तुम्ही केलंच पाहिजे. राहिला प्रश्न बाकीच्या जनतेने जर मदत नसेल करेल सरकार, तर सर्व महाराष्ट्राने सरकारला जाब विचारला पाहिजे आणि हा विचारणं आपलं कर्तव्य आहे. आज त्यांच्यावरची परिस्थिती आहे, आपले बांधव आहेत, महाराष्ट्रातले ते सुपुत्र आहेत, आज त्यांच्यावरती परिस्थिती आहे, त्यांची घरदार पूर्ण संपलेले आहे. ती वेळ कुठंही यायला मागे पुढे पाहणार नाही. त्यावेळेस ज्यावेळेस खरंच आपल्याला सर्वांना मदत असेल, लागणार असेल, त्यावेळेस आपल्याला कोण मदतीसाठी आपल्या पाठीमागे आहे का, हे आपल्याला प्रश्न पडण्यापूर्वी, हा प्रश्न पडण्यापूर्वी आपल्याला सावरावं लागेल आणि आपल्याला पुढाकार घेऊन सरळ हाताने योग्य ती जी असेल ती चांगली, जी खूप काळ टिकेल अशी मदत करावीच लागेल. तुम्ही अन्नधान्य हे अमुक कपडे लत्ता काहीतरी तुमच्या घरातलं, ही मदत आत्ता नको आहे, आत्ता शाश्वत मदत हवी आहे. तिथल्या शाळेंचे जर नुकसान झालं तर शाळेंची डागडुजी करून द्यावी लागेल. आरोग्यमध्ये हे शासनाचं काम आहे, पण शासन करणार नाहीये, कारण त्यांना काहीच फरक नाही पडत. कारण ही मदत आपल्याला करावी लागेल. आरोग्याची असेल, शेतीचं नुकसान झालेलं आहे, आपल्याला काही शेतीसाठी करता येत असेल तर ते करावं लागेल. ज्या शाश्वत गोष्टी आहेत त्या आपल्याला कराव्या लागतील, असं माझ्यासारख्या एका छोट्याशा भारताच्या नागरिकाला वाटतं. आणि हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही विनंती करतो. कदाचित या व्हिडिओमध्ये माझं चुकत असेल, पण सगळ्यांना मिळून ते बरोबर करणं गरजेचं आहे. ही आपली सामाजिक जबाबदारी आहे आणि आपलं ऐक्य हे दाखवावंच लागेल. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो, विद्यार्थी, युवक, तुम्ही पुढाकार घ्या.